नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला असून भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी थेट पोलीस ठाण्यातच केलेल्या या गोळीबारामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या गोळीबाराच्या घटनेत जखमी झालेल्या महेश गायकवाड आणि त्यांचे मित्र राहुल पाटील यांच्यावरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून रात्री 11:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती गोळ्या झाडल्या असून आमदार गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये जमिनीचा वाद होता. या जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या घटनेनंतर आमदार गणपत गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून यावेळी वापरण्यात आलेले रिव्हॉल्व्हर देखील जप्त करण्यात आला आहे. जवळपास 2 तास उल्हासनगर येथील हिल लाईन पोलीस ठाण्यात आमदार गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये पोलिसांच्या मध्यस्थीनं वाद मिटवण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र आमदार गणपत गायकवाड यांनी आक्रमक भूमिका घेत गोळीबार केल्यानं ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी उल्हासनगर हद्दीतील जागेच्या वादेवरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत आज पुन्हा शिंदे गटाकडून पाडण्यात आली. त्यामुळे हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. या वादादरम्यान आमदार गणपत गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील हे पोलिसांसमोर मत मांडत होते. यावेळी दोन्ही गटात वाद होऊन गोळीबार झाल्याची माहिती. दरम्यान हिल लाईन पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या कार्यालयात 5 ते 6 राऊंड फायर करण्यात आल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून सत्तेत असलेल्या पक्षाच्या आमदारच जर अशा प्रकारे पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांच्या समोर गोळीबार करत असेल तर निश्चितपणे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे हे म्हणायला वावगं नाही. महत्त्वाचं म्हणजे ज्या पक्षाच्या आमदारांनी गोळीबार केला आहे त्याच पक्षाचे उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस सध्या गृहमंत्री आहे आणि त्यांच्याच राज्यामध्ये असा दिनदोषपणे गोळीबार करणं कितपत योग्य आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.